हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आता माझी चालली होती सकाळची जरा थोडीफार भांडी होती, ती घासून घेत होते. रात्री जरा कंटाळा केला आणि आता ह्या शेजारी आहेत ते माझे सासूबाई आहेत आणि त्या गावावरून आले होते. तर आता त्यांना पण गरम पाणी पिण्याची सवय सकाळची, तर त्या गरम पाणी पित होत्या. आणि मग माझी आंघोळ वगैरे झाली की मी देवपूजा करू करून घेतली आणि स्वामींना छान अशी सुंदर अशी जास्वंदीची फुलं वगैरे लावल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वातावरण वाटतं. आणि देवपूजा झाल्यानंतर मी म्हणजे निम्मा स्वयंपाक करून घेतला होता, का तर मला डबाही द्यायचा होता त्यांना. साडेदहा वाजेपर्यंत निम्मा स्वयंपाक झाला होता, अगदीच चपात्या वगैरे बनवायच्या राहिल्या होत्या. आणि मुलांना कसं मुलं चहा बिस्किट किंवा दूध बिस्किट खातात, त्यामुळे त्यांना जमतं. मग जरा थोडा वेळ थांबायला पण ते श हे राहतात. तर ते आता आज त्यांना कशी सवय आहे सासूबाईंना लवकर जेवणाची, मग त्यांना मी जेवण वाढलं होतं. आणि आम्ही तिघं जरा उशिरा जेवणार होतो, का तर स्वयंपाक अजून चपाती वगैरे बनव स्वयंपाक चालूच होता माझा आणि त्यांना डबाही द्यायचा होता, त्यामुळे त्यांच्यापुरतं फक्त चपाती आणि भाजी दिली होती. का आता मुलांना कसं घरी असलं की भात वगैरे बनवून द्यावा लागतो, तर त्यासाठी मी भाजी आणि चपाती त्यांना दिली डब्या आणि आत्यांनाही भाजी चपातीच दिली होती. त्यांनाही भात वगैरे काही जास्त आवडत नाही, तर त्यामुळे भाजी चपातीच दिली होती. आणि आता मी भेंडीची भाजी करणार होते. तर चाललं होतं बघा स्वयंपाक. आणि स्वयंपाक आवरता आवरता मी आज तुम्हाला एका ब्लाऊजविषयी बोलणार आहे. खरंच ज्यांना आरीवर्क करणं खूप अवघड वाटतं आणि अवघड पण नाही, पण शिलाई खरंच खूप जास्त असते त्याची, तीन तीन अडीच अडीच हजार रुपये आरीवर्क करण्याचे घेतात. तर मी तुम्हाला एक सोपी पद्धतीने दाखवणार आहे. जर तुम्हाला हेवी ब्लाऊज असा छान असा आणि महागड्या साड्यांवरती जर शिवायचा असेल आणि शिलाईही कमी जायची कमी द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच असा ब्लाऊज शिवून पहा. तुम्हाला मी लास्टला दाखवणार आहे. तर ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पहा. आणि जे ताई दादा मला कमेंट्स करतात त्या ताईदादांचं मनापासून धन्यवाद, का तर मला खरंच खूप छान अशा त्या कमेंट्स करत असतात प्रत्येक ब्लॉगला. परत जे शॉर्ट व्हिडिओ टाकते मी त्याच्यासाठी, तर स्वामींनी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. का तर माझं खरंच खूप मनापासून ते कौतुक करत असतात आणि मला त्यांचं कौतुक केल्यानंतर मलाही छान असे ब्लॉग बनवायला उत्साह येतो. तर ते ताई ताई दादांचं मी मनापासून धन्यवाद मानते. तर चला आता माझी कामं तर रोजची चालूच आहेत आणि हे काम कधी संपणार नसतं. का तर सकाळी उठलो ना आपण तर म्हणजे उठल्यापासून एका बाईला संध्याकाळी झोपेपर्यंत काम असतं. तर माझी बघा ही कामाची ड्युटी चालूच आहे आणि ते करून हे घरातली कामं संपली की लगेच मशीनवर बसायचं असतं. आणि कस्टमरलाही जी तारीख दिली, जो वार दिला त्या टायमिंगला मला ब्लाऊज आणि साडी द्यायचीच असते. आणि मी एखाद्याला म्हणलं ना मी अमुक अमुक तारखेला देईल, तर मी ती तारखेला नक्की देण्याचा प्रयत्न करत असते आणि देतही असते. तर म्हणजे एखाद्या वेळेस समजा तब्येत ठीक नसेल तर पुढे मागं होऊ शकतं, पण ज्यावेळेस मी बोलते त्यावेळेस मी देत असते. तर आता माझं चालू आहे बघा स्वयंपाक, सगळी भाजी वगैरे काढून घेतली, मुलांची जेवण वगैरेही झाली. तर ते झाल्यानंतर भांडी लगेच म्हणलं आत्ता घासून घेतली की म्हणजे चार साडेचारला आपण उठून चहा पाणी झालं की लगेच स सकाळचं बाकीचं जी संध्याकाळचं जे स्वयंपाकाचं रुटीन असतं तर ते होऊन जातं. तर मी आता भांडी वगैरे आवरते आणि मी आज तुम्हाला घरगुती पद्धतीने असे साजूक तूप कसं बनवायचं तोही व्हिडिओ मी ह्यातच ॲड केलेला आहे. तुम्ही सर्वांनी नक्की पहा, का तर मी तुपाचा व्हिडिओ एक सेपरेट बनवला होता, पण तो डिटेल व्हिडिओ आहे. आणि आता तुम्हाला तुम्हालासुद्धा मी छान असा डिटेलमध्ये सांगणार आहे मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ती. तर तुम्ही नक्की सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू पाहत जा आणि पूर्ण ब्लॉग पाहत जा आणि पूर्ण ब्लॉग पाहिल्यानंतर कमेंट करायला विसरत जाऊ नका. तुमच्या कमेंट्समुळे खरंच मला खूप छान छान वाटतं. तर तुम्ही जर यूट्यूबर असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, मीही तुम्हाला नक्कीच सपोर्ट करत जाईल. तर आणि जे नवीन असाल त्यांनी कमेंट लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा विसरत जाऊ नका. तर आता तूप बनवण्याची पद्धत दाखवते मी तुम्हाला. तर ही मी साठवलेली आहे, आठ दिवसाची साई आहे. तर एक आठ दिवसाची इतकी साठली होती साई. तर आपल्याला जो थाळा आहे म्हणजे जो आपण पीठ मळतो त्या थाळ्यामध्ये घ्यायचं आहे काढून आणि अगदी थोडंसं एखादा फुलपात्र पाणी घ्यायचं आहे. पण मी तुम्हाला ग्लासमध्ये घेऊन दाखवते. ग्लासमध्ये घेतलेलं आहे पण एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता पाण्याचं कसं होतं, पाणी आपल्याला जास्त काही लागणार नाही याला, पण एक आपलं हिसळून घ्यायचं आहे भांडं म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि त्याचं आपोआपच आपल्याला थाळ्यामध्ये एका साईडला पाणी आणि एका साईडला लोणी होणार आहे. तर तुम्हाला मी सांगते असं त्या डायरेक्शनमध्ये आपण फिरवायचं आहे. आणि अगदी एकाच म्हणजे पाच बोटाने आपण जर फिरवत राहिलं ना तर लोणी लोणी एका साईडला आणि पाणी एका साईडला होतं. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच तूप बनवून बघा आणि तुम्हाला कसं वाटतं तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडलं तर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि ही पद्धत मी बरेचसे माझ्या मैत्रिणीलासुद्धा सांगितलेली आणि त्यांनासुद्धा खूप छान असा त्याचा फायदा झालेला आहे. तर मिक्सरचे भांडे कसं होतं, आपण आता हे मी टी व्ही बघतसुद्धा करू शकते, आपल्याला त्यासाठी आवाज नाही, लाईट बिल नाही, काय नाही, एकदम थोडक्या ह्याच्यातच आपलं मस्त छान असं लोण्याचा गोळा एका साईडला होतो. तर बघा आता लोणी साईडला सुटत चाललेलं आहे आणि छान असा गोळा निघलेला आहे. आणि ही पाण्याचं तुम्हाला एक यूज सांगते, ह्या पाण्याचा आपण म्हणजे मी काय विरजण लावलेलं नसल्यामुळे ते आंबट नसतं, तर ते पा पाणी आपण पिठामध्ये पण मळू शकता. आपण ज्यावेळेस चपाती बनवणार आहे त्यावेळेस आपण ते पाणी चपातीच्या पिठामध्ये मळून त्या छान असा मऊ असा चपातीचा गोळा होऊ शकतो. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता तूप छान झालेलं आहे, त्याची बेरी वगैरे एका साईडला आलेली वरती आणि तूप एका साईडला असं झालेलं आहे. तर आपण छान असं एक गाईचं तूप आहे त्याच्यामुळे छान असा कलरही आलेला आहे. तर पावशेरचं एक असं पावशेर एक तूप निघलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तूप वगैरे झालं मग गॅसवर मी आवरला होता आणि मग परीने फक्त कपडे आता मशीनला लावली होती मी. तर तोपर्यंत राहुलचं चाललं होतं पीनट बटर बनवायचं, तर शेंगदाणे छान असे भाजून त्याची साल वगैरे काढून घेत होता. आणि परीच्या आजींसाठी लावला होता आम्ही ब्लॉग लावला होता त्यांना पाहण्यासाठी परीच्या गॅदरिंगचा. तर परीच्या गॅदरिंगचं ब्लॉग पाहत होते त्या. तर त्या त्यांना खरंच खूप छान वाटत होतं टी व्हीवरती पाहायला. आणि त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवण म्हणजे झालं म्हणजे मी वाढत होते त्यांना सर्वांना जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला एक ब्लाऊजचं पण दाखवणार आहे व्हिडिओ. आता तो आजचा नाही आहे पण कालचा आहे तो व्हिडिओ, पण जास्त मला वेळ नसल्यामुळे मी काय तुमच्याशी शेअर केलं नाही. पण खरंच खूप छान असं ब्लाऊज आहे, तुम्ही नक्की पहा. तर आता आम्ही सर्वांना जेवण वगैरे आणि परत चाललो तर मग मी इकडं बघ, तर त्यावेळेस मी पाहिलं तिच्याकडं आणि सर्वांना जेवण वाढत होती मी. तर साधं साधं सिंपल जेवण होतं, वरण भात आणि मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी होती. तर चला आता हा कालचा व्हिडिओ आहे पण तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं म्हणून करते. तर ब्लाऊजसाठी हो का आरीवर्क करण्याची गरज नाही, एकदम छान असे जे नॉड असतात पाठीमागं आपण जे लावतो त्यापासून मी हाताला डिझाईन बनवलेली आणि पाठीमागच्या साईडला एक डिझाईन बनवलेली. तर अशी एकदम सिम्पलमध्ये. आणि तुम्हाला शेवटला मी दाखवते ब्लाऊज झाल्या शिवून झाल्यानंतर कसा दिसतो आणि आपण त्यात अजून मणी वगैरे लावले तर अजून खूप सुंदर असा ब्लाऊज दिसतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला तूप बनवलेलं कसं वाटलं तेही नक्की सांगा आणि ब्लाऊजही कसा झाला तोही नक्की सांगायला विसरू नका. आणि ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात पाहायला ते नक्की सांगत जा. तर तुमच्या कमेंट्समुळे खरंच खूप छान असं वाटत असतं, तर तुम्ही नक्की सर्वांनी कमेंट्स करायचे आहे. तर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर किती सुंदर असा दिसतो आहे बघा. तर कॅमेऱ्यातसुद्धा इतकं छान नाही दिसत, असा रिअलमध्ये इतकं सुंदर ब्लाऊज दिसतो. तर जवळून एकदम त्याच्यावर छोटे असे खडे आहेत ना, त्यामुळे अजून ब्लाऊज खूप छान असा दिसतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आता शिवण्याचं काम जसं आहे माझं तसं मी जशी ब्लाऊज शिवेल तशी तुमच्याशी शेअर करेल. सर्वांनी भरभरून अशा कमेंट्स, लाईक आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला भेटूया.
हॅलो, तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.